नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन तुळशीबाग पुणे पुणे स्वागत आहे. आज आपण स्पेशली चंदेरी जामदानी एक नवीन आहे, म्हणजे आहे जी जर प्युअर घेतली दहा हजाराच्या पुढे बसते, सेमी घेतली तर साडेपाच सहा हजार बसते, पण त्याच्यामध्ये एक नवीन कन्सेप्ट म्हणजे जामदानीचा पदर आणि चंदेरीचं मटेरियल असं एक नवीन कन्सेप्ट आपण बनवून घेतलाय. रेट सांगतो, खूप रिझनेबल आहे आणि क्वालिटी एक नंबर असणार आहे. तुम्हाला साड्याचे पॅटर्न दाखवतो, त्याच्यामध्ये खूप सुंदर आले बघा हे. आणि पॉज करून करून व्हिडिओ घ्या. हे बघा, विविंग असणार आहे पूर्ण, हे दिसते तुम्हाला ते विविंग आहे आणि हे पूर्ण असं हे बघा, हे म्हणजे क्वालिटी तुम्हाला छान आहे, म्हणजे पदराला दोरे वगैरे काही नाही, फिनिशिंग वगैरे परफेक्ट आहे या साडीची. आता ह्या साडीची मार्केटमध्ये तुम्हाला बघ सांगतो बघा तेराशे चौदाशे प्राइस आहेच, म्हणजे सगळ्याला माहिती आहे ही साडी सगळ्याच्या परिचयाची आहे, काही विषय नाहीये. पण ही आपल्या इथं फक्त तुम्हाला एक हजार पन्नास ला बघायला भेटणार. कलर्स पूर्ण दाखवतो, व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा. नवीन स्टॉक, नवीन कन्सेप्ट मस्त बनवून घेतला आपण ह्या साडीचा. हा बघा कलर, सगळे पेस्टल कलर्स बनवून घेतला आपण, सगळे पेस्टल कलर्स. पॅटर्न बॉर्डरचा पण खूप सुंदर आहे, एकदम लाईट वेट चंदेरीचं मटेरियल असणार या साडीचं. एक हजार पन्नास, पिंक कलर आणि पदराचं सगळं जामदानी बसवलंय, पदराला तुम्हाला सगळं जामदानी आहे. खूप एकदम लाईट वेट साडी आहे, सगळ्याच्या परिचयाची आहे, म्हणजे सध्या इन्स्टा फेसबुक सगळ्यावर ट्रेंडिंग साडी आहे ही. हा पण एक मस्त कलर आहे बघा, हे बघा काय सुंदर साडी आहे बघा ही पण. वाव अशी साडी असणार आहे, लाईट वेट मटेरियल. हे दिसतंय ना, हे मोराचं सगळं विविंगचं असणार आहे, प्रिंट नाहीये, लक्षात घ्या, प्रिंट नाहीये. आणि चंदेरीचं मटेरियल पूर्ण बुट्टा, सगळे पेस्टल कलर्स. हे बघा हे कलर, म्हणजे तुम्हाला छोट्या मोठ्या फंक्शनला, छोट्या पार्टीला, आणि ह्याच्यावर जर तुम्ही एक काम केलं ना, असा वेगळा कलरचा ब्लाऊज घेतला ना कॉन्ट्रास्ट वगैरे, आज कलमकारी इक्कत असे ब्लाऊज खूप छान आले. म्हणजे एक हजार पन्नास तुम्ही म्हणाल आता क्वालिटी, क्वालिटीमध्ये जे बाहेर तेराशे चौदाशे विकतात तीच क्वालिटी आपल्याला एक हजार पन्नासला आहे. म्हणजे क्वालिटीमध्ये कधीही कॉम्प्रोमाइज नाही, क्वालिटी तर क्वालिटीच. हा बुट्ट्याचा पॅटर्न तुम्हाला वेगळा आला, ब्लाऊज ह्याचा पण वेगळा आला तुम्हाला. वाव अशी साडी असणार आहे, वाव. डिझाईन खूप छान आहे या साडीची. हे बघा, हे पदर मस्त पदराची डिझाईन आहे बघा, काय सुंदर व्हरायटी आहे बघा, डिसेंट लाईट पिंक कलर असणार आहे या साडीचा. पदराची बघा. हो या की व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा, नवीन असाल तर नक्की फॉलो वगैरे करा. प्राइस फक्त एक हजार पन्नास. कुणाला ऑनलाईन हवीच असेल तर कलर्स मी सगळे दाखवलेत, स्क्रीनशॉट पाठवा आणि दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती घर बसल्या बुकिंग करा. शिपिंग चार्ज असणार आहे फक्त तुम्हाला साठ रुपये एक्स्ट्रा पे करावं लागतील, कारण खूप रिच आहे, मस्त साडी आहे. म, सध्या मार्केटमध्ये म्हणजे इन्स्टा फेसबुकवरती ट्रेंडिंगच आहे. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करून ज्यांना हवी आहे त्यांनी नक्की या. ज्यांचं बस्ता वगैरे बांधायचं आणि तुमचं हजार बाराशेचं बजेट आहे तर हे चंदेरी जामदानी खूप रिच मस्त आणि एक नंबर कलेक्शन असलेलं आहे. फास्ट आलात तर मस्त मिळणार.